विविधोद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ पडलीहाळकडून अठ्ठ्याण्णव लाखांचे पीक कर्ज वितरण. समित सासणे. पहिली वार्षिक सभा खेळीमेळीत संपन्न. पडलीहाळ येथे विविधोद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ नियमित पडलीहाळ यांची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हालशुगर संचालक समित सासणे हे होते. प्रारंभी स्वागत रावसाहेब पाटील यांनी केले तर प्रास्ताविक संस्थेचे सचिव मारुती सुतार यांनी केले. सभेमध्ये अहवाल वाचन करताना समित सासणे म्हणाले, या संस्थेमध्ये एकूण सभासद तीनशे त्रेसष्ट असून याची वर्गवार विभागणी अ तीनशे सतरा तसेच ब सेहेचाळीस इतके आहेत. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षात संस्थेला बेचाळीस हजार सातशे अठ्ठावीस इतका निव्वळ नफा झाला आहे. याशिवाय शेतकऱ्यांच्या सोयीसाठी संस्थेने झिरो टक्के व्याजदराने सुमारे अठ्ठ्याण्णव लाखांचे पीक कर्ज वितरित केले आहे. या संस्थेअंतर्गत शेतकऱ्यांना विविध सेवा देण्यात येणार असून यामध्ये जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, पॅन कार्ड, आधार कार्ड व शेतीविषयक उतारे, पीक विमा व इतर ऑनलाईन सेवा उपलब्ध करून देण्यात येतील. शिवाय कोणत्याही बँकेचे पैसे जमा करणे आणि काढण्याची व्यवस्था या संस्थेअंतर्गत केली असल्याचे सांगितले.
बारा हजार पाचशे रुपये आहे. त्याच पद्धतीने B D C C bank शिल्लक चार लाख एकोणसाठ हजार रुपये आज आपल्या खात्यामध्ये शिल्लक आहे. त्याच पद्धतीनं जमीन व लोन वाटप पाच लाख पंच्याऐंशी हजार पर्यंत आम्ही लोन दिलेलं आहे संस्थेकडून आणि पीक कर्ज अठ्ठ्याण्णव लाख पाच हजार मंजूर केलेला आहे. आणि टोटल पत आमची मंजूर होती एक कोटी अठरा लाख पत मंजूर होती, त्याच्यापैकी अठ्ठ्याण्णव लाख रुपये आम्ही कर्ज वाटप केलेलं आहे. मला इथून पुढच्या काळामध्ये जे आपल्या संस्थेचा सर्व सभासद बंधू आहे त्यांना मी कळकळीची विनंती करतो की इथून पुढच्या काळामध्ये आपलं कारखान्याचं बिल वगैरे जमा होत असते, त्यामुळं केन बिल वगैरे जमा झालं की आपल्या संस्थेमध्ये ते बचत खात्या खात्यामध्ये नाहीतर एफ डी स्वरूपात ठेवून संस्थेला तुमचा हातभार लावावा, तुमचा आशीर्वाद मिळावा ही गा गावातील ग्रामस्थांना सर्व स संस्थेच्या सभासदांना मी विनंती करतो. कारण की जर तुमचं सपोर्ट असलं तरच आम्ही ही संस्था मोठी करू शकणार आहे. कारण की पी के पी एस हे कुठं बँकिंग स्वरूपात हे पहिलं वर्ष असल्यामुळं आम्ही एकदम मोठं पाऊल न उचलता एक स्लोमध्ये जायच्या प्रोसेसमध्ये आहे. कारण की आपल्या आणि हे बँकिंग व्यवहार फक्त आणि फक्त आपल्या गावातील लोकांना ह्याचं सुविधा मिळायसाठी पाहिजे यासाठीच आम्ही फक्त केलेला आहे. ह्याचा उद्देश नाही ते ह्याचं कार्यक्षेत्र आम्ही आणि परत वाढवून असं करा नाही, फक्त लिमिटेड आपल्या गावातल्या लोकांनी घर बसले इथं सुविधा मिळायसाठी आम्ही काही सुविधा पण इथं केलेल्या आहेत. बी सी पॉईंट म्हणून एक आम्ही आता बँकेचं हे चालू केलेलं आहे, जेणेकरून आपल्या आधार कार्डवर पन्नास हजार रुपयेपर्यंतची मर्या-, मर्यादा आहे. तुम्ही एक तुमचं आधार कार्ड घेऊन आला तर देशातल्या कुठल्याही अकाउंटला तुम्ही दिला तर ते पन्नास हजार रुपये इथं पडल्यात, घरातनं इथं सोसायटीत आला तर तुम्हाला पन्नास हजार ट्रान्सफर करायला येतात. तुमचा कोण मित्र, तुमचं कोण पै पाहुणं तुम्हाला पैसे जर पाठवणार असतील तर त्यांनाच इथला आमचा इकडं बीसी पॉईंटचा नंबर सांगितला, तिने इकडं पैसे पाठवले की इथं लगेच कॅश तुम्हाला पन्नास हजार रुपये पर्यंत द्यायची व्यवस्था ही आमच्या संस्थेकडून आज सुरुवात झालेली आहे. त्याच पद्धतीनं एफ डी जास्तीत जास्त प्रमाणात इथून पुढच्या काळामध्ये तुमचा आशीर्वाद लाभेल, कारण की ज्या वेळेला संघाची एफ डीच्या रूपात ज्या वेळेला, अ, मिळते एफ डी त्यानंतरच आम्ही कुणाला तरी गरजू व्यक्तींना, नाहीतर आपल्या गावामध्ये बचत गट आहेत जे-, जेणेकरून ज्या व्यक्तींना गरज आहे त्या व्यक्तींना आम्ही लोन देऊ शकतो. म्हणजे ते कसं एफ डी गोळा झाली तर आम्ही लोन देऊ शकणार, एफ डी नाही गोळा झाली तर लोन कसं द्यायचं. त्यामुळं तुमचं इथून पुढच्या काळामध्ये आशीर्वाद मिळून दे. त्याच पद्धतीनं पर्सनल लोन म्हणजे काही आमच्या संस्थेसमोर आता, अ, पर्सनल लोनसाठी अर्ज आल्यात, पण अजून एफ डीचं ओघ एवढ्या स्वरूपात अजून वाढायला नाही, जितका पाहिजे तितका अजून वाढायला नाही, त्यामुळं आम्ही ते थोडं स्लो ठेवलंय आणि जेणेकरून महिला वर्ग आणि बचत गटांना पहिला प्राधान्य दिलंय. पण इथून पुढच्या काळामध्ये पर्सनल लोनसाठी जे देखील अर्ज केल्यानंतर आमची संचालक मंडळांची मिटिंग घेऊन कुठल्या पद्धतीनं योग्य कर्ज देता येईल याचा आम्ही विचार करू. त्याच्या, त्याच्यानंतर इथून पुढच्या काळामध्ये जे संस्थेची आता इमारत आहे ती डी सी सी बँकेचे माध्यमातून आदरणीय आमचे नेते अण्णासाहेबांना जोल्ले, त्याच पद्धतीनं आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्फत डी सी सी बँक नाही तर आमदारकीच्या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये बिल्डिंग एक मोठ्या स्वरूपात बांधून गोडाऊन बिल्डिंग बांधायचं उद्दिष्ट आम्ही संस्थेनं ठेवलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये ते पण उद्दिष्ट हे करायचं आमचं स्वप्न आहे. त्याच पद्धतीनं संस्थेचे आता जे नवीन म्हणजे कर्जदार सभासद सोडून जे मेंबर अजून गावामधील जे मेंबर करायचे राहिलं असतील तर तुम्ही संस्थेचे, अ, लगेच संपर्क साधून आपलं मेंबरशिपसाठी अर्ज करावा, जेणेकरून मेंबर झाल्यानंतर संस्थेच्या सर्व सवलती आपल्याला उपलब्ध होतील. त्याच पद्धतीनं संस्थेमध्ये आज आधार कार्ड, पॅन कार्ड, हे झेरॉक्स मशीन, बाकीचं काय आपलं, अ, इन्शुरन्स म्हणा नाहीतर, अ, पेन्शनचं म्हणा, ह्या देखील व्यवस्था आम्ही सभासदांना एकदम बाहेर जिथं निपाणीला जाऊन रोज ब-, दिवसभर बसून ऑफिसमध्ये पैसे खर्च करून करायला लागत होतं, ते इथं फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिनिमम चार्जेसमध्ये करायचंच देखील सुविधा केलेली आहे. याचा सर्व सभासदांनी लाभ घ्यावा. त्याच पद्धतीनं येणाऱ्या डिसेंबरमध्ये जवळपास एक वर्ष आपल्याला पत घेऊन डिसेंबरला पत संपणार आहे. त्यामुळं आपलं ऊसाचं बिल म्हणा, बाकीचं कुठलं तरी स्वरूपात ह्या वेळेला का जास्त वेळ लागणार नाही. मागच्या वेळेला बायफर्फिकेशनमुळं दोन तीन महिन्याचा अवधी गेला पत मंजूर होऊन परत द्यायला, यावेळेला फिरवा फिरवीला काय वेळ लागणार आहे. त्यामुळं आपल्याला सवय पाहिजे, आपलं जेवढं पत उचललंय तेवढं पत पडदिशी भरून आपण परत लगेच रिन्युअल करून घ्यायचं, ते तुम्हाला आठवण करून देतो. डिसेंबर महिन्यात त्याची तारीख आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपलं संस्थेवर तुमचं सगळ्यांचं असंच आशीर्वाद राहून दे. आमचं कुठलं चुकलं असतं तर आम-, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आणि, आणि इथून पुढच्या काळामध्ये काय आपल्याला सुधारायला पाहिजे, नाहीतर काय सल्ला मशवरा असलं तर तुम्हा, तुम्ही आम्हाला देऊ शकता. आणि गावातील संस्था आहे ही मोठी कशी होईल हे तुमच्या हातात आहे.
या कार्यक्रम प्रसंगी समितदादा युवा मंचतर्फे सेवानिवृत्त झालेले रावसाहेब सासणे, सुनील मोरे, शशिकांत शिंत्रे आणि मलगोंडा कांबळे यांचा विशेष सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी रावसाहेब पाटील यांनी मनोगत व्यक्त केले, तर आभार सचिव मारुती सुतार यांनी केले. यावेळी कार्यक्रमाला निपाणी औद्योगिक वसाहत संचालक शशिकांत सासणे, पडलिहाळ पी के पी एसचे माजी चेअरमन श्रीकांत सासणे, संस्थेचे उपाध्यक्ष सागर पाटील, संचालक रावसाहेब पाटील, श्रीनिवास जाधव, रोहित पाटील, विकास भोसले, दिलावर मुल्ला, गुलाब मुल्ला, छाया पाटील, रंजना शेगळे, सुजय कांबळे, विश्वनाथ नाईक तसेच परिसरातील शेतकरी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.